Shivaji महाराजांनी, Shivaji Maharaj अडकलेत किल्ल्याचं काय, ते परत आले. परत आल्यावर म्हणाले, अरे सिंधुदुर्ग कुठपर्यंत आलं आहे आपलं सगळं, किल्ल्याचं बांधकाम कुठं आलंय, पोर्तुगीजांच्या नाकावर मी बांधतोय तो किल्ला, या सगळ्या लोकांना शह देण्याच्यासाठी सागरी किल्ला बांधतोय, काय झालं त्याचं? महाराज आले आणि महाराजांनी पाहिलं सिंधुदुर्ग उभा राहिलेला होता. सिंधुदुर्गाचा जो आर्किटेक्ट आणि इंजिनियर होता त्याचं नाव हिरोजी इंदलकर. महाराज म्हणाले, हिरोजी पैसे कुठनं आणलेत तुम्ही? हिरोजी सांगायलाच तयार नाही. लोक म्हणाले, हिरोजीने स्वतःचे दागिने सावकाराकडं गहाण ठेवून पैसे काढून किल्ला बांधलाय. बघा, कल्पना करा काय लोक अनुयायी कसे निर्माण करायचे आणि काय करायचे, कारण त्याला खात्री होती हो, माझे पैसे तर काही बुडणार नाहीत, महाराज परत आल्यावर हे सगळं फेडतील, बक्षीस देतील वरमा. काम थांबता काम आहे, स्वराज्याचं काम आहे, राजाचं काम आहे, धर्माचं काम आहे, हे काम झालं पाहिजे, किल्ला उभा केला पाहिजे आपण. महाराज सद्गदित झाले आणि म्हणाले, हिरोजी मागून घ्या काय पाहिजे. हिरोजी म्हणाला, काही नको महाराज, तुम्ही दिले एवढं मला बास आहे, पण राजधानीच्या किल्ल्याचं बांधकाम काढाल ना त्यावेळेला किल्ला मला बांधायला द्या, राजधानी मी बांधेन आपली स्वराज्याची राजधानी. रायगड बांधायला काढला महाराजांनी. हिरोजीला बोलावला, त्यांनी सांगितलं, हिरोजी बांधा, तुम्हाला जे बांधायचं ते बांधा रायगडावर. हिरोजींनी रायगड बांधून काढला. 300 घरं बांधली लोकांना राहायला, वेगवेगळ्या सभा बांधल्या, Shivaji महाराजांची राजसभा बांधली, त्यांचं निवासस्थान बांधलं, वाडेश्वर महादेवाचं देऊळ उभं केलं, सगळं पूर्ण रायगड सजवून टाकला त्यांनी सगळं. आणि राज्याभिषेक झाला. हिरोजी आला दान घ्यायला. महाराज म्हणाले, हिरोजी मागा, काय पाहिजे ते मागून घ्या, सगळं देतो तुम्हाला. हिरोजी म्हणाला, नाही महाराज, दर्शनाला याल ना त्यावेळेला सांगतो मी तिथं काय. महाराज म्हणाले, सिंधुदुर्ग झाला, रायगड झाला, यांनी किल्ले बांधलेत दोन, परत हा माणूस अजूनही काही माझ्याकडे मागत नाही आहे. लोक मगाशी वतनं आमची कायम करा म्हणून सांगून गेले, द्यावी लागली काही लोकांना मला परत, आणि हा माणूस मागत नाही आहे, भेट मागत नाही, काही मागत नाही. शिवाजी राजे आले, हत्तीवरनं मिरवणूक निघाली. महाराज महादेवाच्या दर्शनाला आले, वाडेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं आणि पूर्वेच्या दरवाज्यातनं बाहेर आले. तिथं हिरोजी उभे होते. महाराज म्हणाले, हिरोजी काय मागताय का काही आज? म्हणाला, महाराज एक प्रार्थना आहे फक्त, हा दगड आहे ना, या पायरीला लावायची परवानगी द्या मला फक्त. महाराज हसले, दिली म्हणाले परवानगी. अजूनही रायगडला दगड, त्याच्यावर लिहिलेलं आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं लिहिलेलं आहे त्या दगड.
कुठे तो अशी लोक गेली आमच्या महाराष्ट्रात? Shivaji Maharaj आंनी निर्माण केलेले असले लोक गेले कुठं शेवटी? ठीक आहे, जंजिऱ्याला.